नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेडकरांनी दिला आपल्या लाडकी लेकीला अखेरचा निरोप. सी आर पी एफ जवान अस्मिता सयाम हिचा अवघ्या तरुण वयातच झाला मृत्यू. उमरेड शहरातील बुधवारी पेठ येथील रहिवासी स्वर्गीय अस्मिता मधुकर सयाम वय अठ्ठावीस वर्ष ही हिंगणा येथील सी आर पी एफ कॅडरमध्ये कर्तव्यावर असताना तिचा एकाएकी मृत्यू झाला. स्वर्गीय अस्मिता सयाम ही गंभीर आजारानेही त्रस्त असल्याची माहिती पुढे आली आहे. तिच्या मृत्यूची वार्ता समजताच उमरेड शहरात सर्वत्र दुःखाचा डोंगर कोसळला होता. आज सर्व स्वर्गीय अस्मिता हिचा अंतिम संस्कार शहरातील मुख्य मार्गाने भ्रमण करीत शासकीय इतमामात कोटगाव दहन घाटावर पार पडला. आपल्या लाडक्या लेकीला अखेरचा निरोप देताना उमरेडकरांच्या डोळ्यांमध्ये दुःखाश्रू दिसून येत होते. अंतिम संस्कारासाठी शासकीय इतमामात निघालेल्या रॅलीमध्ये अनेकांनी तिला श्रद्धांजली वाहिली. पाहूया त्याची एक झलक.
Single round fire. खाली कर. Single round fire. खाली कर. Single round fire. खाली कर.